नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण या व्हिडिओत पायाच्या आकृतीवरून जाणून घेऊयात की आपण किती बुद्धिवान, भाग्यवान व धनवान आहात. त्याचबरोबर पायाच्या आकृतीवरून व्यक्तीचा स्वभाव, चरित्र, विचार करण्याची क्षमता, यश व कीर्ती याची सुद्धा माहिती मिळते. पायाच्या आकृतीवरून खूप काही भविष्य आपण सांगू शकतो. समुद्रशास्त्राची ही दुर्लभ माहिती जाणून घेण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, काही वेळा आपले पाय ओले असल्यामुळे किंवा जमीन ओली असल्यामुळे आपले पाय जमिनीवर छापले जातात. त्याचे तीन प्रकार आहेत, त्याची आपण सविस्तर माहिती या व्हिडिओत पाहणार आहोत. पहिला प्रकार, ज्यांचे पाय जमिनीवर पूर्ण छापले जातात. अशा प्रकारे जमिनीवर ज्यांचे पाय पूर्ण छापले जातात असे लोक जिद्दी स्वभावाचे असतात. सर्वांचे ऐकतात पण मनाचेच करतात. ऐकावे जनाचे व करावे मनाचे अशा प्रकारचे हे लोक असतात. यांचं मन खूप चांगलं असून इमानदार असतात. हा जातक शिक्षणात हुशार असतो. समुद्रशास्त्रानुसार यांची विचार करण्याची पद्धत अन्य लोकांपेक्षा वेगळी असते. हे लोक उच्च विचाराचे असतात. त्याचबरोबर हे लोक आळशीसुद्धा असतात, काम टाळणारे असतात. एखादं काम हाती घेतल्यानंतर त्याला ते वेळेवर पूर्ण करणार नाहीत. या आळसामुळेच भाग्य यांचं साथ देत नाही. यांच्यात धैर्याची सुद्धा कमतरता असते. आळस सोडून धैर्याने काम कराल तर यशस्वी सुद्धा होतात. ज्या व्यक्तीचा पाय पूर्ण उमटतो त्यांचा विवाहानंतर भाग्योदय होतो. यांना सुरुवाती जीवनात अपयशाला सामोरे जावे लागते, पण 35 वर्षानंतर हळूहळू यांचा भाग्योदय होतो. त्याचबरोबर हे लोक ऐशोआरामात जीवन जगणे पसंत करतात, परंतु आळशी प्रवृत्तीचे सुद्धा असतात. एक काम हाती घेतलं की त्यामागे हात धुवून लागतील. हे काम पूर्ण होईपर्यंत ते शांत बसणार नाहीत. स्ट्रॉंग विचाराचे असतात. हे लोक खूप मोठ्या मनाचे असतात. दुसरा प्रकार आपण पाहणार आहोत, ज्यांचे पाय अशा प्रकारे अर्धवट उमटतात. ज्या लोकांचे पाय ओले असल्यामुळे बोटं उमटतात, पंजा उमटतो, पण मध्येच असा गॅप असतो. असे व्यक्ती कर्म करणारे असतात. कर्मानेच आपले भाग्य लिहिणारे असतात.
भाग्यवान असतात. यांना आपल्या मेहनतीनुसार फळसुद्धा मिळतं, पण अशा व्यक्तीने स्वतःच्या कामावर विश्वास ठेवला पाहिजे. पण काही वेळा हे लोक योग्य वेळी योग्य निर्णय घेऊ शकत नाहीत. म्हणून वेळेचे महत्त्व जाणून घ्या, वेळेचे मूल्य समजा, तुम्हाला सर्व कार्यात यश मिळेल. तर मंडळी, समुद्रशास्त्रानुसार अशा व्यक्तींचा भाग्योदय 30 वर्षानंतर होतो. त्याचबरोबर हे लोक दुसऱ्यांच्या मनाचा विचार करणारे असतात. त्याचबरोबर हे लोक आपल्या जीवनसाथीला खूप प्रेम करणारे असतात, त्यांची खूप काळजी घेणारे असतात, मऊ मनाचे असून लोकांचा विचार करणारे असतात, त्याचबरोबर भावनिक सुद्धा असतात. तर मंडळी, तिसऱ्या प्रकारच्या पायाची आकृती आपण पाहणार आहोत. ज्या व्यक्तीच्या पायाची आकृती पाय ओले असताना अशा प्रकारे उमटत असते, असे लोक अत्यंत भाग्यशाली मानले जातात. हे लोक समाजकार्य करणारे असतात व समाजात मानसन्मान मिळवणारे असतात. तर मंडळी, हे लोक बुद्धिमान असून खूप धन कमावणारे असतात. बुद्धीचा योग्य ठिकाणी योग्य उपयोग करून पदोपदी यशस्वी होतात. हे लोक खूप गोड बोलणारे असतात, सर्वांचा विचार करणारे असतात, चार चौघात उठून दिसणारे असतात. हे लोक नोकरी करो किंवा व्यवसाय करो, प्रत्येक कार्यात हे यशस्वी होतात व सर्व भौतिक सुखाची प्राप्ती करून घेतात. तर मंडळी, आपल्या स्वमेहनतीवर हे प्रत्येक सुखाची प्राप्ती करून घेतात. तर मंडळी, आपण या व्हिडिओत payachya akaravarun व्यक्ती कसा असेल, त्याचे चरित्र कसा असेल, त्याचा स्वभाव कसा असेल याची सविस्तर माहिती समुद्रशास्त्रात सांगितलेली आहे. ही माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. हर हर महादेव.